ओबीसी एकीकरण समिती आणि ओबीसी प्रतिष्ठान यांच्या वतीने ठाणे शहरात मोठ्या उत्साहात वनमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीमध्ये महात्मा जोतिराव फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या चित्रशिल्पास गणेश नाईक यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून या जयंती महोत्सवास प्रारंभ करण्यात आला. यावेळी माजी खासदार संजीव नाईक, ओबीसी एकीकरण समितीचे निमंत्रक प्रफुल्ल वाघुले, मराठा सेवा संघाचे मंगेश आवळे, भाजपाचे ठाणे शहराध्यक्ष संजय वाघुले, ओबीसी एकीकरण समितीचे सर्व पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांनी पुष्पहार अर्पण करून महात्मा जोतिबा फुले यांना अभिवादन केलं. याप्रसंगी गणेश नाईक यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ठाण्याच्या मध्यवर्ती भागात अतिशय सुंदर महात्मा जोतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं चित्रशिल्प उभारण्यात आलं आहे. जनता दरबारच्या निमित्ताने मला या शिल्पाला भेट देता आली आहे, ही माझ्यासाठी भाग्याची बाब आहे. तसेच जयंतीनिमित्त अभिवादन केले. महात्मा जोतिबा फुले यांनी समाजाला दाखवलेली दिशा ही प्रत्येकाला आत्मविश्वास देते, असं वक्तव्य वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केलं.
खरं म्हणजे सर्वसामान्य पददलितांना जीवनाचा आत्मविश्वास देणारे महात्मा जोतिबा फुले यांची आज जयंती आहे आणि कोर्ट नाक्यावरच्या ह्या अतिशय मोक्याच्या जागी या मंडळांनी या ठिकाणी महात्मा जोतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी सुंदरपैकी आयोजन केलेलं आहे. आज ह्या ठाणे जिल जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जनता दरबार असल्या कारणानं आज ही सुवर्ण संधी मला मिळाली. महात्मा ज्योतिबांचं दर्शन घेता आलं आणि त्यांना त्या ठिकाणी हार अर्पण करून एक प्रकारची आदरांजलीच वाहिली.